आईची जात लावा याचा अर्थ जे विदर्भात मराठवाड्याचे नाते आहेत आणि मराठवाड्याचे पश्चिम महाराष्ट्रातसुद्धा आहेत, ज्यावेळेस तिकडची मुलगी इकडं सासरी येते त्यावेळेस तिला तिकडं आरक्षण असतं, तिच्या पोराला आरक्षण मिळावं, कारण हा मुद्दाच वेगळा आहे. या मागणीशी आपली जी ओबीसीच्या आरक्षणातली मागणी त्याच्याशी हा एकदम वेगळा आहे की तिचा मुलगा तिच्या मुलाला तिचंच आरक्षणाचा लाभ घेता येत नाही, म्हणजे ही किती मोठी शोकांतिका. याच्यापेक्षा रक्ताचा नातं कोणचा असू शकतो?
manoj jarange patil यांनी केलेल्या मागणीने राजकीय चर्चांना एकच उधाण आले. राजकीय क्षेत्रात जरांगे पाटील यांच्या मागणीवर वेगवेगळ्या प्रतिक्रिया उमटताना दिसत आहेत. अशातच उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी दिलेल्या प्रतिक्रियेने सगळ्यांचं लक्ष वेधलंय. जरांगे पाटील यांच्या नवीन मागणीवर ते काय म्हणालेत पाहूयात.
त्यांनी एक नवीन मागणी केली की आई कुणबी असल्यास मुलालाही कुणबीचा दाखला.
कुणी काय मागणी करावं हा जसा त्याचा अधिकार आहे. सरकारला कायद्याच्या नियमाच्या चौकटीमध्ये ते बसणाऱ्याच गोष्टी कराव्या लागतील, कारण मागे पृथ्वीराज बाबा चव्हाण मुख्यमंत्री असताना मी पण त्या मंत्रिमंडळात होतो, त्यावेळेस दिलेलं आरक्षण हे पुढं टिकलेलं नाही हायकोर्टातच, हे आपण पाहिलं. त्याच्यानंतर देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री झाल्यावर त्यांनी अभ्यास करून मला वाटतं गायकवाड आयोग नेमलेला होता आणि त्यांच्या सगळ्या तो अभ्यास करून दिलेलं आरक्षण मुंबई हायकोर्टामध्ये टिकलं, परंतु दुर्दैवाने सुप्रीम कोर्टामध्ये टिकलं नाही. शेवटी न्यायव्यवस्था कायद्याच्या नियमाचा वकिलांनी वेगवेगळ्या प्रकारची भूमिका मांडलेली असते, त्या सगळ्याचा विचार करूनच निर्णय देत असतं, त्या प्रकारे त्यांनी दिलेला आहे. आणि म्हणून आता तिसऱ्यांदा आरक्षण देत असताना ह्यामध्ये कुठल्याही परिस्थितीत ते टिकाऊ आरक्षण असलं पाहिजे हा प्रयत्न चाललेला आहे, म्हणून थोडासा त्याच्यामध्ये विलंब लागतोय.
दादा, सुनील केदारांना 5 वर्षांची शिक्षा काल सुनावलेली आहे आणि जिल्हा बँक घोटाळा प्रकरण या सगळ्या
मी रात्री ती बातमी बघितली, आता त्याच्याबद्दलचे मला बारकाईनं कुठली माहिती नाही. शेवटी न्यायव्यवस्था त्यांचं काम करते, ज्यांच्यावर आरोप असतात ते तो आरोप चुकीचा आहे हे सिद्ध करण्याच्या करता चांगले वकील देतात आणि आपली भूमिका मांडतात. आता त्याच्यामध्ये शिक्षा झालेली मी पण टीव्हीच्या वेगवेगळ्या चॅनलला बघितलेलं आहे. आता त्या संदर्भात पुढं ते काय करणार आहे मला त्याच्याबद्दलचं काही माहिती नाही.
दादा, आपण.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.